नमस्कार, मी स्वप्नील, स्वागत आहे पुन्हा एकदा शिवार mh29 या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आपल्याकडं आज पुन्हा एकदा एक जोडी आलेली आहे, गावरान जोडी आहे शेतकऱ्याजवळची. तर शेतकऱ्याचं नाव आहे आदिनाथ सावळे, हिंगोली जिल्ह्यातून जोडी आहे आणि सहा सहा दात गोरे आहेत पांढऱ्या रंगामधले. तर हे जोडी कोणाला घ्यायची असेल, कामाची न मारण्याची पूर्ण खात्री आहे. वर दादाचा मोबाईल नंबर दिला आहे. जोडीची किंमत सांगितली दादांना 80,000 रुपये, 75,000 रुपयापर्यंत जोडी सोडतील. तर कोणाला घ्यायची असेल तर वर दिलेल्या नंबरवर कॉल करा आणि या जोडीचा आपण व्यवहार करू शकता. सुंदर गावरान गोरे आहेत, सर्व कामाला लावलेले आहेत. तर अशा प्रकारचे व्हिडिओ आपणही पाठवू शकता. जर आपल्याकडे बैल विकायचे असेल तर आपला जो व्हॉट्सअप नंबर आहे 952 936 7567, याच्यावर आपण व्हिडिओ पाठवून बैलाची माहिती पाठवू शकता, जो आपण व्हिडिओच्या माध्यमातून बाकी शेतकऱ्यापर्यंत पोहोचवू. आणि व्यवहार जर जुटला आपलं तर नक्कीच व्यवहार होईल. तर हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.